नमस्कार दर्शक हो, आपण आता आहोत वेंगुर्ला तालुक्यातील खवणे या गावामध्ये आणि खवणे गावातील कायाकिंग हे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रसिद्ध आहे आणि आपण त्याच खवण्याच्या खाडीमध्ये आहोत. कायाकिंग करण्याचा आनंद आपण घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहत पाहू शकता कांदळवन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कांदळवन सफारी देखील ह्या कायाकिंगच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि इकडच्या बाजूला मी कॅमेरामॅनना सांगेन की जरा मागच्या बाजूला कॅमेरा फिरवा. या बाजूला आपण पाहू शकतो नारळ आणि फोपळीच्या बागायती देखील या ठिकाणी आहेत. एकंदरीत कोकण म्हणजे काय हे अनुभवायचं असेल तर खवणे या ठिकाणी कायाकिंग करण्यासाठी यावं. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की कोकणातील तरुण नेहमी म्हणत असतात की या ठिकाणी रोजगाराचा अभाव आहे आणि म्हणून अनेक तरुण पुणे किंवा मुंबई अशा ठिकाणी नोकरीनिमित्त जात असतात. या ठिकाणी योगेश म्हणून तरुण आहेत आपल्याकडे, त्यांनी हा कायाकिंगचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला आहे. बरं, आपल्या तरुणांचं नेहमी म्हणणं असतं की कोकणात आमच्या रोजगार नाही, नोकरीच्या संधी उपलब्ध नाहीत, म्हणून अनेकदा कोकण सोडून मुंबई किंवा पुणे असेल, कोल्हापूर असेल, गोवा असेल अशा ठिकाणी जात असतात. खरोखरच तसं काही आहे का?
असं काही नाही की या ठिकाणी आपल्या कोकणात अशा भरपूर संधी आहेत आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे, जे आता आपण या खवणे गावामध्ये बघतोय. कारण मी स्वतः एक मुंबईला गेलो होतो नोकरीसाठी, पण तिथं मी मला मी तिथून आलो आणि इथंही अशा प्रकारचे व्यवसाय हे या ठिकाणी चालू आहे. म्हणजे असं काय नाही मुंबई पुण्याला जायचं असं काही नाही. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला भरपूर संधी आहेत या कोकणामध्ये. या ठिकाणी या बोटिंग हा सुंदर, या ठिकाणी आमच्या गेल्या वर्षी या ठिकाणी दोन बोटी होत्या, त्यानंतर दहा झाल्या, दिवाळीला पस्तीस झाल्या आणि आता आमच्या खवणे गावात दोनशे बोटी आहेत.
बरं, साधारण किती वर्ष झाली हा व्यवसाय आपण करताय?
एकच वर्ष झालं आहे आणि एका वर्षामध्ये एवढं डेव्हलप झालं आहे की आज पंचवीस तीस कुटुंब या ठिकाणी या उदरनिर्वाह आपला चालवतात या व्यवसायावर.
बापरे, एका वर्षात एवढं सगळं. बरं, या ठिकाणी हा म्हणजे ही कल्पना तुम्हाला कशी सुचली की कायाकिंग या ठिकाणी करावं वगैरे, कसं काय सुचलंय?
हा कायाकिंग व्यवसाय या ठिकाणी एक आमच्या इकडचाच एक मुलगा होता विराज परब, यांनी या ठिकाणी दोन बोटी घेऊन आला आणि त्यांनी तो शिक्षणासाठी मालवणला होता आणि त्या ठिकाणी त्यांनी दोन बोटी त्या तिथून आणल्या आणि या ठिकाणी त्यांनी व्यवसाय, त्याला वाटलं एवढं काही चालणार नाही, पण बघता बघता पर्यटकांनी आणि त्या एवढा व्यवसाय कायाकिंग वाढला की आज भरपूर प्रमाणात या ठिकाणी रोज निर्माण झालेला आहे तरुणांना.
हम्म. बरोबर. बरं, हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर खर खर्च किती आहे साधारण सुरुवात?
या व्यवसायाला खर्च म्हणजे ही जी बोट आहे कायाकिंगची, याला त्याची जे तीस हजार रुपये त्याचं हे आहे पेमेंट, म्हणजे त्याची जी किंमत आहे ना ती तीस हजार रुपये आहे आणि आणि म्हणजे पस्तीस हजाराला एक बोट पडते पडते ती.
हम्म. किंमत. ओके. आणि जॅकेट्स वगैरे,
जॅकेट वगैरे सर्व तो खर्च होतो, म्हणजे ज्याप्रमाणे हो ते सर्व आम्ही देतो त्यांना.
जॅकेट्स वल्ला वगैरे.
हां, त्याला दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो.
ओके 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 ओके. बरं, कायाकिंग या ठिकाणी करायचं असेल, कायाकिंग या ठिकाणी जर करायचं असेल तर किती तुम्ही चार्जेस घेता?
कायाकिंग कायाकिंग असेल तर या ठिकाणी आम्ही पर पर्सन दोनशे रुपये घेतो आणि जर बोटिंग असेल तर हजार म्हणजे असं घेतो.
म्हणजे ही आता मोठ्या बोटमध्ये आपण बसलो आहोत, म्हणजे एका बोटमध्ये किती लोक बसू शकतात साधारण?
आता एका बोटमध्ये आठ लोक आम्ही बसवतो या ठिकाणी.
बसू शकतात.
हो
ओके, म्हणजे या आठी लोकांसाठी मग एक हजार रुपयेमध्ये.
हो हो.
ओके.
आणि बरं, हे कायाकिंग करायचं असेल मग त्यामध्ये तुम्ही काय काय दाखवता?
या ठिकाणी एक क्यू म्हणून आहे आणि या ठिकाणी झाडे आहेत ही मँग्रोवची. या ठिकाणी आम्ही संपूर्णपणे या ठिकाणी फिरवून त्यांना व्यवस्थितरित्या त्यांना या ठिकाणी पर्यटन म्हणजे त्यांना व्यवस्थितरित्या आम्ही या ठिकाणी फिरवतो त्यांना.
बरं, मी फिश थेरपीबद्दल ऐकलेलं, म्हणजे तो नेमका काय प्रकार आहे? कारण बाहेर मुंबईसारख्या ठिकाणी पैसे देऊन आपण ती फिश थेरपी घेतो, इथे तर आपल्याला ही मोफत करायला मिळते. काय प्रकार आहे?
या ठिकाणी फिशचं कसं आहे, त्या ठिकाणी पाणी साठवून त्या ठिकाणी फिश आपले ऑलरेडी इथं असतात गावामध्ये, ते फिश तिथे दाखवले जातात. आणि ते फिशचं कसं आहे नैसर्गिकरित्या होतं, पण आता त्या ठिकाणी थोडंफार आपला उन्हाळा चालू, पाणी कमी झालं आहे, त्यामुळे फिशचं जरा आम्ही दाखवू शकत नाही या ठिकाणी.
साधारण किती लोक दररोज या ठिकाणी कायाकिंग करण्यासाठी येतात ॲव्हरेज?
साधारण या ठिकाणी नाही म्हटलं हजारो लोक येत आहेत, हजारो हजारो.
हजारो.
आणि सर्वांचं कायाकिंग या ठिकाणी व्यवस्था सुंदर प्रकारे या ठिकाणी चालू आहे.
ओके, गव्हर्नमेंटला किंवा प्रशासनाला या माध्यमातून काय सूचना तुम्हाला करायची?
गव्हर्नमेंटला भरपूर सूचना आहेत या ठिकाणी. पहिलं म्हणजे या ठिकाणी खवणे गावाला जे टॉयलेट, टॉयलेटचा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे त्या ठिकाणी एक त्यांनी टॉयलेट केलं, पण आता ते निष्कृष्ट दर्जाचं असं टॉयलेट आहे. त्या ठिकाणी चांगलं सुसज्ज टॉयलेट त्यांनी करायला पाहिजे. एवढे हजारो पर्यटक येतात, त्यांनाच कुठेतरी ती हे निधी मिळू शकतो माध्यमातून त्याच्या. या ठिकाणी त्यांनी पाण्याची सोय करायला पाहिजे. बरेच असे या ठिकाणी प्रॉब्लेम. टॉयलेटचा हा मुख्य, कारण लेडीज लोक असतात त्यांना मोठा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी नितेश राणेंना सुद्धा मी विनंती करू शकतो, कारण त्यांनीसुद्धा या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे. आमच्या खूप अपेक्षा आहेत त्यांच्याबद्दल, म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत.
बरोबर बरोबर,
त्यांनीसुद्धा या ठिकाणी यावं, आमचं कायाकिंग कसं चाललं आहे काय हे त्यांनी बघावं.
निश्चित. काही पर्यटक देखील आपल्यासोबत आहेत. कसं वाटतंय नेमकं? खूप मस्त वाटतंय, खूप छान एक्सपिरियन्स आहे. अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती या कायाकिंग करण्यासाठी जे पर्यटक आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी दिली आहे. मी देखील या ठिकाणी कायाकिंग करण्यासाठी या मँग्रोव्ह जे आहेत कांदळवन सफारीसाठी या ठिकाणी आलेलो आहे. खूप छान, एकदम मजा वाटते, अतिशय थरारक असा अनुभव आहे. बोटीत बसण्यापूर्वी मी कायाकिंग देखील केलं होतं, भीती पण वाटत होती पण तेवढाच थरार देखील वाटत होता, खूप उत्साह वाटत होता. तुम्ही देखील या आणि या कायाकिंगचा जो आहे तो आनंद घ्या. आबा खवणेकर सह चिन्मय घोगळे, Sindhudarpan, खवणे.